या पाकिस्तानी कलाकारांवर कोट्यवधी रुपये गुंतवणाऱ्या आपल्या भारतीय निर्मात्यांचेच यामध्ये मोठे नुकसान होत आहे. हा निर्णय सरकारी पातळीवरती घेतला असता तो गोष्ट वेगळी होती. पाकिस्तानी अभिनेत्यांवर कोट्यवधी रुपये गुंतवणाऱ्या आपल्या भारतीय निर्मात्यांचेच यात मोठे नुकसान होत आहे. हा निर्णय सरकारी पातळीवरती घेतला असता तो गोष्ट वेगळी होती. त्यावर पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात आपले जवान शहीद होत असताना तुम्ही तेथील कलाकारांना कसा पाठिंबा देता, या प्रश्नावरती Om Puri यांचा पारा चढला. ते रागात म्हणाले की शहीद झालेल्या जवानांना आम्ही सैन्यात भरती व्हायला सांगितले होते का? त्या जवानांना लष्करात जाण्याचा सल्ला कोणी दिला होता? इतकेच वाटत असेल तर पंधरा वीस जणांनी आत्मघातकी हल्ला करण्यासाठी पाकिस्तानात जावे. मी सहा वेळा पाकिस्तानात गेलो आहे, मला प्रत्येक वेळा आदर आणि प्रेमच मिळाले, असेही ते यावेळी म्हणाले. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.